काही दिवसांपूर्वी एका लोकप्रिय अभिनेत्याने सोशल मीडियावर चुकीचे व्हिडिओ पोस्ट करत असल्याची टीका सोशल मीडिया इन्फ्लुएन्सरवर केली होती. त्यानंतर आता एक मराठमोळी अभिनेत्री तिच्या बिकिनी व्हिडिओमुळे ट्रोल झाली आहे. पिंकीचा विजय असो ही मालिका स्टार प्रवाहवर प्रचंड गाजली होती. या मालिकेतील अभिनेत्री सध्या नेटकऱ्यांचं लक्ष वेधून घेताना दिसतीये. या मालिकेतलं निरीचं पात्र तुम्हाला आठवतं का? ही भूमिका sarika salunkhe हिनं साकारली होती. सारिकानं शाळा या वेबसिरीजमध्ये काम केलं होतं. त्यानंतर तिला ही मालिका मिळाली. त्यानंतर ती वरदा राजू गोविंदम या तेलुगू चित्रपटात देखील झळकली. मराठीतील सोज्वळ आणि सालस भूमिकेत दिसणारी सारिका मागच्या वर्षी एका ॲडल्ट वेबसिरीजमध्ये बोल्ड सीन देऊन चर्चेत आली होती. वेबसिरीजमुळे सारिका रातोरात प्रकाशझोतात आली. त्यानंतर आता तिनं हे बिकिनी शूट केलं आहे. तिचा हा व्हिडिओ पाहून काहींना ती वाट चुकलेली अभिनेत्री असं वाटतंय. आता तिला अशाच भूमिका करायच्या आहेत का असा प्रश्न देखील तिच्या चाहत्यांना पडला आहे. तर मग तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये आवर्जून सांगा आणि S B Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.